आज आपण करणार आहोत डाळ बट्टी. डाळ बट्टीसाठी आपण चार वाटी रवा घेतला आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहोत, पाव चमचा हळद टाकणार आहोत. त्या पिठामध्ये साखर टाकायची तर साखर सुद्धा टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकली साखर. आणि मोहन टाकायचं असेल तर मोहन सुद्धा टाकू शकतात. सोडा टाकला आहे आपण, पाव चमचा मीठ टाकलं आहे. आता हे जे पीठ आहे आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. आपल्याला डाळ बट्टीला जाड रवा आणि गव्हाचं पीठ जाड लागतं, त्याच्याशिवाय चव येत नाही डाळ बट्टीला. हळद टाकली, पाव चमचा पीठ मळून घेतलं आहे मस्त. आता आपण इडली पात्रामध्ये पंधरा मिनिटं वाफेवर बट्ट्या वाफूयात इडली पात्रामध्ये आणि छान बट्ट्या तळायला घेऊया. आपल्या बट्ट्या तळून झाल्या आहेत, छान कुरकुरीत झाल्या आहे, खुसखुशीत झाल्या आहे. व्हिडिओ कसा वाटला शेअर करा व्हिडिओ प्लीज आणि स्पंदन रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लसूण तळून घेतलं आहे, मिरच्या तळून घेतल्या आहे, शेंगदाणे तळून घेतले आहे. चटणी करायची आपल्याला याची थोडंसं पाणी घालून. आणि आपण आता वरणाला तडका देणार आहोत वरतून छान सुंदर. व्हिडिओ शेअर करा. स्पंदन रेसिपीज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लवकर सबस्क्राईब करा.